चिऊ एक होती काऊ, अं, नाव घेतो समृद्धीचं, डोकं नको खाऊ.
पावसाच्या रूपात देवी देवतांनी दिले आम्हाला आशीर्वाद. विनयरावांचं नाव घेते, अशीच राहू दे आमची साथ.
तर नमस्कार मित्रांनो, तर एका आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गोंधळ. तर मित्रांनो, आपण आता ब्लॉग शूट करत आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे तो आपण जास्त करून शूटच करणार आहोत, जास्त आपल्याला बोलता येणार नाही. तर तुम्ही आजचा ब्लॉग नक्की बघा, खूप मस्त होणार आहे.
माझ्या देवारी तुला बसवी चांदी सोन्यानं तुला बाई तुला बसवील. काग केला तो भगत हाता छेड, काग केला तो भगत हाता छेड, काग धरी राग धरी रास राग काळूबाई लाड लाड ये गो ये गो, काग धरी रास राग धरी रास राग. आग काळूबाई लाड लाड ये ग ये ग, काग धरी रास राग धरी रास राग, काळूबाई लाड लाड ये ग ये ग, काग धरी रास राग धरी रास राग. नव दिसतिया नभुल तनक धाव्या दिवसिया तुझशी लांग. नव दिवसाचे नवरत्न धाव्या दिवशी आई तुझशी लांग. तुझ्या गाण्याला गो अगं उद्या गा अरे काकडा पाजळ गाईचा गोंधळ गायला, काकडा पाजळ नाईचा गोंधळ गायला, काकडा भाजला गाईचा गोंधळ गायला, काकडा भाजला गाईचा गोंधळ गायला. काकडा अरे काकडा पाजळ नाईचा गोंधळ गायला, काकडा पाजळ नाईचा गोंधळ गायला. काकडा गोंधळ गायला. काकडा पाजळला कोल्हापुरात, लक्ष्मी आईच्या मंदिरात, लक्ष्मी आईच्या घर आज संबळ वाजला काकडा पाजळला, संबळ वाजला काकडा पाजळला, काकडा पाजळला गाय तुझा गोंधळ गायला, काकडा भाजला नाही गोंधळ घालीला. काकडा काकडा अरे काकडा भाजला नाही गोंधळ घायला. काकडा भाजला नाही गोंधळ घायला. काकडा भाजला नाही गोंधळ घायला. काकडा भाजला नाही
ए नाच प्लीज.
हा मायेचा बाहे जरा शरी बोला. हा मायेचा बाहे जरा शरी बोला.
हा, या. चला, तिकडे.
तुम्ही माझ्या नंतर पहिला
थोडा थोडं काय येतं उभा राहा. बस, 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 बस.
तिकडे जा.
देवाकडे तोंड करून उभं राहा.
वा तिकडे बाबू, इकडे वा. अजून तिकडेच वा.
अंबाबाईचे भक्त, जेजुरीच्या खंडाळ्याचे भक्त, काशीच्या भैरवनाथाचे भक्त. पूर्वीच्या काळामध्ये अंबाबाईचा काकडा हा पाच पांडवांनी पाजळला होता.
हा वादळ होता.
हे सतयुगातले पाच पांडव, हे कलियुगातले पाच पांडव.
बरोबर आहे,
पाच पांडव म्हणावं ते यांची तुम्हाला नावं सांगून दिली पाहिजे.
बरोबर आहे. नाव सांगायलाच पाहिजे. पहिला देव कोण आहे कोण नाही तेवढा सांगा.
पहिल्या पांडवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय आहे?
हे कोण आहेत माहिती का तुम्हाला?
कोण आहे?
हे म्हणले धर उंदीर.
ए उंदराचं काय काम बाबा? धर्मराजा म्हणा.
धर्मराज का?
हा धर्मराज सगळ्यात मोठा भाऊ बाबा धर्मराजा.
मला वाटतं रातचं उंदर धरायला जातात म्हणून धर उंदीर.
धर्मराज आहे धर्मराज.
हे म्हणले धर्मराज.
हा
धर्मराजाने सांगायचं आणि चार भावांनी ऐकायचं.
ऐकायचं.
पहिलेचा काळ होता म्हणून पहिला मान धर्मराजाला.
गाडी काढायची
बंद करते थोडा थोडा शॉर्ट.
पहिला मान धर्मराजाला.
दुसरा देवाचे नाव काय आहे?
दोन नंबर देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय ते मी अंगाने पातळा बाबा.
चुकून गेलता, खडका खडका वाळला होता.
हो मग काय तर त्याचं नाव काय आहे?
गाव मंडळी बुवा, ह्या देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय आहे?
हा म्हणला छोटा भीम.
त्यांची चुटकी कुठे आहे?
ह्याची चुटकी कुठे आहे? चुटकी
घरात लाडू बनवले.
हाय हाय हाय, मला वाटलं लाडू बनवायला गेली काय. गाव मंडळी बुवा, हे म्हणले भीम दादा.
हा यांची कथा कुठं आहे?
यांची गद्दा, यांची गद्दा सध्या लंडनला पॉलिशला पाठवली.
हा
नाही ते
का हो? पहिला देव झाला दादा तिसरा देव झाला भीमदादा. तिसरा देवाचं नाव काय आहे?
तीन नंबर देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय आहे?
हे कोण आहेत माहिती का तुम्हाला?
कोण आहे?
हा म्हणला पार्थवीर अर्जुन.
अर्जुन म्हणावं तर त्यांचा बांध कुठं आहे?
हे म्हणजे अर्जुन यांचा बांध कुठे आहे माहिती का तुम्हाला?
अर्जुन म्हणा बांध कुठे त्यांचा? कुठं आहे?
सध्या खाली ठेवलाय भिजत दोर लांबायला.
पुढच्या वर्षी उपयोग येईल बाबा.
ताई आता तो लावती नाही का माझी
गोंधळ टाकतो मी.
अरे पडशील.
भाऊ
त्यांचे पप्पा आहेत.
टाकलं
ए रिदू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
का हो? तीन नंबरचा देव झाले आता चार नंबरच्या देवाचे नाव काय आहे?
गाव गोंधळी बुवा, चार नंबर देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
हा काय आहे?
सगळ्यात साधा आणि भोंगळा, भोळा भोळा भोळा, साधा आणि भोळा, त्यानं सारं गाव केलं गोळा.
ए भोळा पण भोळा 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 त्यांनी गाव गोळा
या देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय आहे?
गाव गोंधळी बुवा.
हा
हा देव म्हणलं तर सगळ्यात साधा आणि भोळा.
त्यांनी गाव केलं गोळा गोळा. त्यांचं नाव काय?
हे म्हणले सदैव दादा,
सूर्य दादाने काय करायचं?
ह्यांच्याकडे काय काम होतं?
काय होतं?
चार भावाचं घोडं सांभाळायचं काम यांच्याकडे होतं.
आता किती सांभाळतात?
आता प्रॉपर्टी सांभाळते.
असं आहे होय.
गाव गोंधळी बुवा.
ते झाले सदर दादा सगळ्या चेंडू फळ बाबा.
ते झाले धर्मराज, हे झाले भीमदादा, हे झाले अर्जुन, हे झाले धर्म सदैव दादा.
हा दादा
पाच नंबर देव म्हणलं तर चार भावाचा लाडका कवळा खुसखुशीत, या देवाचं नाव गाव गोंधळी बुवा.
चिकना खुसखुशीत. हो याचं नाव काय आहे?
चार नंबर पाच नंबर देव म्हणलं तर सगळ्यात साधा चिकना भोळा कवळा फुसफुशीत.
बरोबर आहे, बरोबर आहे. मुका हा ये हसते बाबा, हसते हसते.
बाबा कसा हगत आहे, अरे हसत आहे, हसत आहे, हसत आहे, गालातल्या गालात हसत आहे. या देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय आहे?
हा म्हणला नको दादा.
नको दादा, बरोबर आहे.
तर शबरीला पाठवा ना वरती असला तर.
गाव गोंधळी बुवा. चला आता हे पण घ्या, ह्यांना पण घ्या,
काय सांगतो गॅस नाही बाबा. का हो हे सगळा देव कुठं होता बाबा? ह्यो ह्यो रुसून गेला बाबा, सगळ्यातून रुसून गेला होता.
हे एक्स्ट्रा देव. गाव गोंधळी बुवा. हा देवा या सहा सहा नंबर देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय आहे?
हा कोण आहे माहिती का तुम्हाला?
कोण आहे?
हा म्हणला आर्चीचा परश्या.
ए परशाने काय काय करायचं?
आर्ची कुठे आहे? आर्ची आर्ची गेली वाटते ट्रॅक्टर घेऊन शेतात.
शाळेत आहे, शाळेत आहे. हा
हा या देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
काय आहे?
हा देव कोण आहे माहिती का?
कोण आहे?
हा म्हणला जेजुरीचा खंडेराया, दोन दोन बायकावाला.
पाच पाच पाय दोन दोन बायका वाला, बरोबर आहे.
तुमची भगवत
सांगते सांगते. अरे गाडी काढायची आहे भाऊ.
थांब ना, थांब ना.
हे तू इकडे इकडे.
आता सात सात नंबर देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला?
सात नंबरच्या देवाचे नाव काय आहे बाबा?
हे कानावर घ्या हो. हे म्हणले कोण आहे माहिती का?
हे कोकणात कोकणातली काळ काय आहे बाबा?
कोकणातली काळकाई माता.
हो, कालिका माता आहे. त्यांना त्यांना द्या मान चांगला मोठा.
पुढे गेला
हे बरोबर.
का हो मंडळी बुवा?
हा द्या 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 त्यांना.
आठ नंबर देवाचं नाव काय माहिती का तुम्हाला? हा कोण आहे माहिती का तुम्हाला?
हा आठवा काटवा कान आहे बाबा देव.
हा कोण आहे माहिती का?
कोण आहे?
हा म्हणला बांगड्यावाल्या भाभीचा सल्ल्या.
ए बाबा.
का हो मंडळी बुवा, तसं नाही रे बाबा.
हा हा कोण आहे?
हा कोण आहे माहिती का तुम्हाला? हा म्हणला खाडीतला म्हसोबा, याला गुलालाचं मान आहे.
हा त्याला गुलालाचा मान द्या बाबा. त्याला तू बनवलं.
आता आईची बारी.
बघ काय केलाय.
कोण आहे
हा बाजू मारून नीट पकड.
का हो मंडळी बुवा? काय पकड.
हा
हा सगळ्यात लहान देव.
हा नववा देव बाबा
ही हा देव कोण आहे माहिती का तुम्हाला?
कोण आहे?
ही म्हणली तुळजापूरची अंबाबाई.
भवानी माता आहे बाबा. हे
ताट पाडेल समी ताट बघ.
हे त्याचा फोटो घ्या.
घेतलं घेतलं
हे फोटो घे
बाळा इकडे बघ.
सगळ्यांचे घेते.
देवाला यायचं, हळदी कुंकू व्हायचा, माग ताट द्यायचं, गोल फेरी मारून यायचं, तेल घालायचं आणि केसात हात घालायचा, दोनशे दोनशे ओवून ठेवायचं.
एक एक आणि खिशामध्ये फाडायचा. प्रत्येकाने आजचा गोंधळ काय
खंडेरायाच्या लग्नाला, सोळा देवाच्या लग्नाला, ए, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई
लग्नाला हो
आले गणपती गजानन, संग सरस्वती घेऊन. या बाई साखर पुड्याची, या बाई साखर पुड्याची, ए, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटाली कालबाई सुपारी फुटाली, नवरी नटाली कालबाई सुपारी फुटाली.
देवना
संग पार्वता
या बाई जेजुरा गडावर, या बाई जेजुरा गडावर, ए, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
चला, घरातली मंडळी, पाहुणे मंडळी, घर मालक, घर मालकीन सगळ्यांनी यायचं, पाया पडायचं. चला चला, पाच घर मागायचे ना आपल्याला.
चला तर आता शिदा मागण्यासाठी चाललेलो आहोत बाहेर.
मांजरपाट
तर सर्व खाली येतील, तर आपण पण जाऊया तर लवकर खाली.
नाही सोडून द्यायचं देव देव देव.
गाईस तर आता आपण आलीत फिरत आहोत आणि बघा डोक्या बिक्यावर घेतलेलं आहे. आणि मी कसा वाटते, इथे आपल्याला पाच घरे घ्यायचे आहेत. ही बघा प्रथा असते शिदा मागायची. हे नाचा. बघा राधाकृष्णाच्या मंदिरात पाय पडण्यासाठी आलो आपण. बघा आता आपण बहिरीदेवाच्या मंदिरात चाललेलो आहोत दर्शन करायला.
माहिती आहे. गाईज, आता आपण घरी चाललेलो आहोत आणि ही बघा आपली गँग. चला, आणि आपली गँगचा प्रत्येकाचा रूप बघा कसा केलेला आहे. तर जाऊया. आणि हा बघा, हा पिके आणि टॅमॅटो चोरले आहेत खिशामध्ये.
थंड व्हा.
कुल कुल.
एवढी भूक
बाबू हाय बा
नंतर मध्ये पाण्याचं वगैरे सोडून द्या जेव्हा वेळ भेटेल.
कृष्ण कृष्ण हरे हरे. जय.
एक होती चिऊ, एक होती काऊ, अं, नाव घेतो समृद्धीचं, डोकं नको खाऊ.
पावसाच्या रूपात देवी देवतांनी दिले आम्हाला आशीर्वाद. विनयरावांचं नाव घेते, अशीच राहू दे आमची साथ.
एक नंबर वाटला हो.